JW Kitchen आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण गुळ व मुरमुऱ्याचे हलके फुलके सर्वांना आवडतील असे लाडू करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. 3 वाट्या मुरमुरे घेतले. हे मुरमुरे मी उन्हात वाळवून गाळून निवडून घेतले आहेत. 1 वाटी बारीक केलेला गूळ, थोडे साजूक तूप. मी गॅसवर कढई तापत ठेवली आहे. त्यात बारीक करून घेतलेला गूळ टाकून घेऊ. 1 वाटी गूळ आहे, साधाच आहे. त्यात 1 चमचा साजूक तूप टाकते. तर कमी गॅसवर आपण गुळाचा पाक करून घेऊ. पाणी न टाकताच गुळाचा पाक करायचा आहे आपल्याला, त्यामुळे लाडू छान कुरकुरीत राहतात. कमी गॅसवर गुळाचा पाक छान झाला आहे, बुडबुडे आले, पाक तयार झाला आहे आपला. आपण आता मुरमुरे टाकून घेऊ. मी या 3 वाट्या मुरमुरे घेतले. आता आपण पाकात मुरमुरे टाकून घेऊ. गॅस बंद केला आहे मी. तर हे सर्व आपण मिक्स करून घेऊ छान. गुळाच्या पाकात मुरमुरे छान मिक्स करून झाले आहे. आपण आता लाडू वळवून घेऊ. लाडू वळवण्याच्या आधी आपण हाताला थोडे तूप लावून घेऊ, म्हणजे हाताला चिकटत नाही मुरमुरे. लहान मोठे आपल्या हवे तशा आकारात आपण लाडू करू शकतो. छान झाला लाडू, हाताला चिकटले पण नाही. दुसराही करून घेऊ आपण. अशा प्रकारे आपण सर्व मिश्रणाचे लाडू करून घेऊ. गुळ व मुरमुऱ्याचे लाडू छान करून झाले आहेत. हे लाडू गरम असतानाच बांधायचे असतात. मिश्रण जर गार झाले तर आपण परत कमी गॅसवर ते मिश्रण गरम करून लाडू करू शकतो. मग छान चमकदार लाडू झालेत आपले. संक्रांतीसाठी गुळ व मुरमुऱ्याचे लाडू तयार झाले आहेत. हे लाडू 1-2 महिने टिकतात. तर मग आपण पण असे लाडू, झटपट होणारे लाडू घरी नक्की करून बघा.
आज आपण संक्रांती स्पेशल असे तिळगुळाचे लाडू करणार आहोत. यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी तीळ घेतली, तीळ पाण्याने स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घेतली आहे. अर्धी वाटी गूळ बारीक करून घेतला आहे. पाव वाटी चिक्कीचा गूळ. चिक्कीच्या गुळामुळे लाडू खूप छान होतात. मी गॅसवर कढई तापत ठेवली आहे, त्यात तीळ भाजून घेऊ. तीळ मंद आचेवर आपण खमंग भाजून घेऊ छान. तीळ धुतल्यामुळे छान स्वच्छ होते, कचकच लागत नाही. तीळ खमंग छान भाजून झाली आहे, आपण ताटात काढून घेऊ. गरम कढईत आपण आता गूळ टाकून घेऊ, चिक्कीचा गूळ. त्यात एक चमचा साजूक तूप टाकून घेऊ आपण. गुळाचा छान पाक तयार झाला आहे, त्यात आपण भाजलेली तीळ टाकून घेऊ. गॅस बंद केला आहे. हे सर्व मिश्रण आपण छान मिक्स करून लाडू करून घेऊ. तीळ व गुळाचे मिश्रण छान मिक्स झाले आहे, ते मी आता ताटात काढून घेते. हाताला तुपाचा हात लावून आपण लाडू वळून घेऊ. छान गोल गोल लाडू करून घेऊ आपण. अशा प्रकारे आपण सर्व मिश्रणाचे लाडू वळून घेऊ. चपट्या आकारात पण आपण वडेसारखे करून घेता येतील आपल्याला. संक्रांतीसाठी तिळगुळाचे लाडू तयार झाले आहेत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. संक्रांतीच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. असे लाडू आपण पण नक्की करून बघा. आज आपण गूळ व शेंगदाण्याचे पौष्टिक व झटपट होणारे लाडू करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य याप्रमाणे आहे. एक वाटी शेंगदाणे कमी गॅसवर मी खमंग भाजून घेतले आहे. पाऊण वाटी गूळ घेतला आहे. लाडूंसाठी आपण शेंगदाणे साल न काढताच वापरणार आहोत. शेंगदाणे छान खमंग भाजले, छान साल निघतंय त्याचं, पण आपण साल न काढताच वापरू. थोडे शेंगदाणे टाकून घेते. पाऊण वाटी गूळ, परत शेंगदाणे.
आता मिक्सर आपण थोडं चालू बंद करून जाडसर करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात गूळ व शेंगदाण्याचे जाडसर कूट करून झाले आहे. जास्त बारीक करायचे नाही, नाहीतर खाताना लाडू तोंडाला चिकटतो. हे छान झाले आहे. आपण आता पसरट भांड्यात काढून घेऊ. दाण्याचं कूट भांड्यात काढून झाले आहे. आपण आता छान छोटे छोटे लाडू बांधून घेऊ. कूट छान झाले आहे. गूळ व कूट मस्त मिक्स झाले आहे छान. आता आपण लाडू बांधू. तूप टाकायची काही गरज नाही त्याच्यात. हे पण छान वळल्या जातोय लाडू आपला. हातावर असा गोल गोल फिरवत राहायचं, छान चकाकी येते मग लाडूला. छान झालाय लाडू आपला. शेंगदाणे आपण सालासकटच वापरले, छान पौष्टिक होतात ते. लाडूंमध्ये आपण आपल्या आवडीनुसार वेलची पावडर टाकू शकता. अशा प्रकारे आपण सर्व लाडू बांधून घेऊ. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील असे पौष्टिक व रुचकर लाडू तयार झाले आहेत. गोड काही खावंसं वाटले तर साधे व सोपे असे लाडू पटकन करता येतात. तर मग आपण पण असे लाडू नक्की करून बघा. आज आपण मकर संक्रांत निमित्त तिळगुळाचे चविष्ट व पौष्टिक असे लाडू करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. एक वाटी गावरानी तीळ घेतले आहे. तीळ पाण्याने स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घेतले. तीळ धुतल्याने स्वच्छ होते, कचकच लागत नाही. पाऊण वाटी गूळ बारीक करून घेतला आहे. मी गॅसवर कढई तापत ठेवली आहे. त्यात तीळ टाकून आपण कमी गॅसवर खमंग भाजून घेऊ तीळ. लाडूसाठी गावरानीच तीळ वापरावे, छान चविष्ट होतात लाडू. तीळ कमी गॅसवर छान भाजून झाली आहे. खमंग वास येतोय मस्त, तडतडाय आवाज येतोय.
आपण आता गॅस बंद करून तीळ गार करून घेऊ. भाजलेली तीळ गार झाली आहे. आपण आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. तीळ मिक्सरच्या भांड्यात टाकते. गूळ, परत तीळ टाकते. थोडी अर्धा चमचा सुंठ पावडर टाकते. सुंठ पावडरने छान लागतात लाडू. आता मिक्सरवर आपण बारीक करून घेऊ. भाजलेली तीळ व गूळ मिक्सरच्या भांड्यात छान बारीक करून झाले आहे. आपण आता पसरट भांड्यात काढून घेऊ. सर्व मिश्रण आपण हाताने मिक्स करून घेऊ व त्याचे छोटे छोटे लाडू वळून घेऊ आपण. छान खमंग लाडू तयार होतात हे. लाडूला मी तिळगुळ लावते. लाडू छान बांधून झाला आहे. अशा प्रकारे आपण सर्व लाडू बांधून घेऊ.
संक्रांतीसाठी मऊसूत असे तिळाचे लाडू तयार झाले आहेत. पाक न करता झटपट होणारे चविष्ट असे लाडू सर्वांनाच आवडतील. तर मग आपण पण असे लाडू घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.